नमस्कार, मी भाग्यश्री गावची चवमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. पान कमी इतकी चिंच लागलेली आहे या चिंचाला. कशा दिसते हो?
खूप छान आणि खूप दाट चिंचा आहे बरं का मंडळी.
हो, अजून काय पाडायला नाही लागलेल्या. आपण आज मस्त अशी चिंचेची आहे ना चटणी बनवणार आहेत, कच्च्या चिंचेची. काय घोसची घोस आलेत आहे ना हो? हे पहा, मी असे मोठे मोठे लांब लांब चिंचा घेणार आहे.
आणि आता मंडळी ह्या आंबट चिंचाचं सीझन चालू आहे बरं का, बरोबर ना?
हो,
भाग्यश्री तुम्हाला इतका खमंग चटपटीत पदार्थ बनवून दाखवणार आहे ना ह्या आंबट चिंचापासून.
मस्त असे घोसची घोस आलेले आहेत चिंचाला. तोंडाला पाणी सुटलंय पण पाडायला लागलेलं नाही, त्याच्यामुळे आपण मस्त अशी चटणी बनवणार आहे. काय भारी दिसते पा.
हो.
तर मी भरपूर अशा चिंचा घेतलेल्या आहेत हा. खायला पण खूप गोड आहे बरं का ही चिंच.
मंडळी, शेतामधला निसर्ग बघू शकता, किती मोठे मोठे झाडं आहेत आणि ह्याच निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपल्याला चिंचाची रेसिपी बनवायची आहे.
खूप छान निसर्ग आहे. आम्ही शेतामध्ये येतो त्याच्यामुळे मी असं पिशवीमध्ये सगळं रेसिपीचं सामान घेऊन येत असते.
भाग्यश्री, आपल्याला चूल नाही पेटवायची आज?
चूल नाही पेटवायची आज, आज चुलीच्या बाहेर जाळ करायचा आहे. आपले लाकडं चांगले पेटले तर आपण आता हे ठेवून घेऊ याच्यावर. आपण आता हे चिंचा घेतलेल्या आहेत ना, छान छान अशा आकुड्या आहेत. चिंचा पिकल्यावर नक्की या बरं का खायला. आपण आता हे चिंचा याच्यावर ठेवून घेऊ. आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या आहेत. एक एक चिंच भाजलेली काढून घ्यायची. ह्या पण आपल्याला सगळ्या अशाच भाजून घ्यायच्या आहे. लगेच फुटायला सुरुवात होती बरं का चिंचा. सगळे आवडीने खातात अहो याला, त्याच्यामुळे भरपूर बनवणार आहेत आपण.
भाग्यश्री, पण असं चिंचा कधी पिकताय असं वाटतं ना?
हो, चिंच खूप आवडीची आहे.
तर छान अशा आपल्या सगळ्या चिंचा भाजून झाल्या. आता आपण आता या थंड होऊन देऊ. तवा गरम होऊन द्यायचा आहे. तवा गरम झालाय. मी वाळलेली लाल मिरची घेतलेली आहे, ती पण आपण भाजून घेऊ. थोडंसं तेल टाकायचं भाजायला. आपल्या मिरच्या छान अशा भाजल्या. आता तवा खाली उतरून घेऊ. आपल्या चिंचा थंड झाल्या, आता सोलून घेऊ. पाडायला लागली ना चिंचा अशीच दिसते बरं का.
हो,
गरम असते त्याच्यामुळे थंड होऊन द्यायची बरं का. आपोआप सगळं सालपट निघतंय. कशी काय दिसते हो?
लई छान.
तोंडाला पाणी सुटलं का नाही?
हो लई. भाग्यश्री, इतकं तोंडाला पाणी सुटलंय ना.
हा, आपण सगळ्या अशा सोलून घेऊ अगोदर. मी इथं एक लसणाची कांडी घेतली, ती पण भाजून घेऊ. छान अशी भाजून घ्यायची. आपण हे काढून घेऊ.
छान भाजलाय बरं का आहारामध्ये.
हो, मऊ होतो आरामध्ये भाजल्याच्या नंतर, आणि सोलायला पण पटकन सोलतो, त्याचं सालपट निघतं. हे पहा,
दिसतंय का नाही मंडळी, पाडाला लागलेल्या चिंचा.
आपल्या मिरच्या पण थंड झाल्या आता. लसूण पण आपण सोलून घेतलाय. आता मिरचीमध्ये टाकून घेऊ मीठ, लसूण, तेल, ते सगळं बारीक करून घ्यायचं आपल्याला.
मिरची, लसूण आणि मीठ बारीक करून घ्यायचंय ना.
हो, याच्यामध्ये तेल पण टाकलंय आपण. मिरची बारीक झाली, आपण आता या चिंचा याच्यामध्ये टाकू.
आता तुम्ही म्हणता ना याच्यातले चिंचोके काय करायचे, खातानी बरोबर चिंचोके बाजूला निघत येतं. वा वा, तोंडालाच पाणी सुटलंय पहा आता.
भरीत कसं असतं तसा ठेसा झालाय बरं का आपला.
हो, आता तुम्हाला खायला देते, मस्त चव घ्या तुम्ही.
तर मंडळी या निसर्गाच्या सानिध्यामध्ये जेवायला भाग्यश्रीने बनवली आहे आंबट चिंचेची चटणी. आणि आता बघू आपण चव घेऊन. तर मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आठवणीने जेवायला बरं का. कशी झाली चिंचेची चटणी बघू आपण. गरमच आहे. वा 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 भाग्यश्री,
छान लागते ना?
अप्रतिम झाली, अप्रतिम, खरंच
रोहित आणि ते तर लय आवडीने खाते ना.
लईच आवडीने खाती. तर मंडळी तुम्ही अशा चिंचेचा ठेचा नक्की बनवा बरं का. आणि तुम्ही चिंचेचा ठेचा बनवल्याच्या नंतर कमेंट करून नक्की कळवा की दादा आणि ताई तुम्ही जी रेसिपी दाखवली आजची ती खूप छान आणि सुंदर होती बरं का. आता निसर्गामध्ये भरपूर असे चिंचेचे झाडं गच्च भरलेले आहेत चिंचेनी, त्याच्यामुळे तुम्ही अवश्य फायदा घ्या. आणि चिंचेचं झाड तर सर्वांनाच भेटतं, शहरात असतं, शेतामध्ये असतं. अशी चटणी तुम्ही नक्की बनवा आणि कमेंट करायला विसरू नका आजच्या व्हिडिओला. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा अशी चटणी कुणी कुणी बनवलेली आहे आणि कुणी कुणी खाल्लेली आहे. तर चला मंडळी, पुन्हा आपण अशा नवीन एका आयुर्वेदिक रेसिपीमध्ये. तर मंडळी तुम्ही जर आपलं गावची चव यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर आठवणीने सबस्क्राईब करा बरं का. आणि आजचा व्हिडिओ मंडळी जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा. तर मंडळी पुन्हा आपण अशा नवीन एखाद्या रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत मंडळी धन्यवाद.